नमस्कार भगवंत माऊली, आपल्या भक्ती गीत वाणी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण शेगाव निवासी संत गजानन महाराजांचे सुंदर असे भजन ऐकणार आहोत. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
प्रगट दिनाला जाऊ नाचू आणि गाऊ, शेगावीचा थाट माट ग डोळा भरून पाहू. शेगावीचा थाट माट ग डोळा भरून पाहू. प्रगट दिनाला जाऊ नाचू आणि गाऊ, शेगावीचा थाट माट ग डोळा भरून पाहू. शेगावीचा थाट माट ग डोळा भरून पाहू. माग सत्य मिलाबाई गजानन प्रगटला, साऱ्या भक्ताचा गयाने उद्धारच केला. माग सत्य मिलाबाई गजानन प्रगटला, साऱ्या भक्ताचा गयाने उद्धारच केला. आपण हे जाऊ त्याचे गुण गाऊ, आपण हे जाऊ त्याचे गुण गाऊ. शेगावीचा थाट माट ग डोळा भरून पाहू. शेगावीचा थाट माट ग डोळा भरून पाहू. प्रगट दिनाला जाऊ नाचू आणि गाऊ, शेगावीचा थाट माट ग डोळा भरून पाहू. शेगावीचा थाट माट ग डोळा भरून पाहू. प्रगट दिना नागरी नाटते ग छान, रांगोळ्या फुलाने सजती रस्ते अंगण. प्रगट दिना नगरी नाटते ग छान, रांगोळ्या फुलाने सजती रस्ते अंगण. दिव्याचा जगमगाट मनात साठवू, दिव्याचा जगमगाट मनात साठवू. शेगावीचा थाट माट ग डोळा भरून पाहू. शेगावीचा थाट माट ग डोळा भरून पाहू. प्रगट दिनाला जाऊ नाचू आणि गाऊ, शेगावीचा थाट माट ग डोळा भरून पाहू. शेगावीचा थाट माट ग डोळा भरून पाहू. दुरून दुरून भक्त येते गजाननाच्या दारी, नामाच्या घरून जाती जाती नर नारी. दुरून दुरून भक्त येते गजाननाच्या दारी, नामाच्या गजरात रंगून जाती नर नारी. आपण जाऊ भक्तीमध्ये नाव, आपण जाऊ भक्तीमध्ये नाव. शेगावीचा थाट माट ग डोळा भरून पाहू, शेगावीचा थाट माट ग डोळा भरून पाहू. प्रगट दिनाला जाऊ नाचू आणि गाऊ, शेगावीचा थाट माट ग डोळा भरून पाहू, शेगावीचा थाट माट ग डोळा भरून पाहू. भूलोकीचा स्वर्ग बाई आनंद सागर, सुख शांती जणू वाटे मनाला आगर. भूलोकीचा स्वर्ग बाई आनंद सागर, सुख शांती जणू वाटे मनाला आगर. साक्षात ईश्वराचे दर्शन सारे घेऊ, साक्षात ईश्वराचे दर्शन सारे घेऊ. शेगावीचा थाट माट ग डोळा भरून पाहू, शेगावीचा थाट माट ग डोळा भरून पाहू. प्रगट दिनाला जाऊ नाचू आणि गाऊ, शेगावीचा थाट माट ग डोळा भरून पाहू, शेगावीचा थाट माट ग डोळा भरून पाहू, शेगावीचा थाट माट ग डोळा भरून पाहू.